नमस्कार मंडळी. जेव्हा सोन्या झाला होता, किती वर्ष झाले आता सोन्याला आपल्या?
चौदा वर्ष लागलं.
हा, तर सोन्याच्या वेळेस शिवकन्या माती खात होती, खात होती की नाही?
काय होतं, अं, अगोदर आम्ही संभाजीनगरला राहत होतो, नंतर मी इकडं आले. मग तिकडं तर काही माती नव्हती भेटत, तिकडं घरात राहत होते. पण इकडं मग मी शेतात जायचे ना, आईला आणि त्यांना भाकरी घेऊन, मग त्यांना भाकरी घेऊन गेले, त्यांनी भाकरी खाल्ल्या, टोपलं उचलायचे आणि आमच्या बांधाची ना बांधा बांधाची माती कोरायचे.
हा. हम्म.
मग तिथं कशी घाण गुण राहत नव्हती, काही नाही, निर्मळ माती राहती आणि ती खाजाई. आणि घरी आल्यावर स्वयंपाक केला, त्याचे कोळशे घ्यायचे एवढे मोठे, कडो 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 लगेच पिऊन घ्यायचे ते गारगुट.
तर सोन्याच्या वेळेस तो लय मोठी माती खाल्ली आहे ना?
माझी पाच सहा महिने मातीच खाल्ली मी लगे.
बरं, त्याचा फायदा झाला का नुकसान झालं?
लुस्कान झालं, माझं लेकरू सावळं झालं.
<laughs> मा हाव का?
ते मला अजून बोलत.
तर नाही, आता मायबाप काळे म्हणून ते काळं झालं ना, पण ते आमच्यापेक्षा जास्त सावळं झालं जरसं काय ना. तर ह्यावेळेस तू आता माती खाणार नाही.
मी अजून बी नाही खाल्ली माती.
तुला खाणे वाटत का?
खा वाटती सोनूच पप्पा, खा वाटती, पण नको. मा सोन्या त्या बा आला बाई, आला बाई सोन्या. ते किती बोलतो मला, त्याला विचारा.
तर आता
फक्त मम्मीमुळे माझा कलर असा आहे.
हा, नको बेटा, नाही नाही नाही. पण तसं काही नाही राहत, मुलगा असला ना तर त्याला आम्ही गोरी बायको करून आणू अशी फॉरेनची.
हा, आता तुला काय पाहिजे शिवकन्या, मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे?
आता तर देवाने मला मुलगी द्यावा असं वाटतं, पण मग ते देवाच्या हातात असतं.
आता पोरग काळं झालं ठीक आहे, चालेल बरं का, पण पोरगी काळी नाही झाली पाहिजे ना.
हो, मुलीचं खूप अवघड राहतं, जमत नाही, लोक नकार देते.
मग
मुलगा तरी चांगला शिकला तर तो किती जरी काळा असला तर तो फॉरेनची बायको करून आणतो. पण मुलीच्या बाबतीत तसं नसतं, मुलगी किती शिकली तर ते लोक रिजेक्ट करत राहते, त्याच्यामुळं तिचा कलर गोराच पाहिजे.
तर मग आता तू ह्यावेळेस अं, बिलकुल हे खाणार नाही माती, आहे ना?
खाऊच नाही राहिले सोनूच पप्पा, खाऊच नाही राहिले.
बरं, मग आता तुला जे होणारे लेकरू आहे बरं का, ते गोरं व्हावं मग यासाठी तू काय खाणार आहे?
अहो सोनूच पप्पा, मागच्या वेळेस नाही का तुम्हाला केसर आणून दिलतं आणि मी शोकेसच्या वर ठेवून दिलतं, तर ते सोन्या झाल्याच्या नंतरच पाहिलं होतं.
केसर.
आता बी आणून दिली डब्बी, एकदा पिली आणि इथं ठेवेली कपाटामध्ये.
तर तू केशर खाल्लंच नाही मागच्या वेळेस, सोन्याच्या वेळेस, आहे ना?
यावेळेस बी एकदाच खायले, आता आता प्यायचे केसर दुधात टाकून प्यायचे.
अच्छा, तर तिला केसर आणून देईल आपण. तशी बी माती खाऊ नको काही, अं, चांगली नाही राहत ती. अं, ते काय असतं, शरीराला काही न्यूट्रिशनची गरज असली ना,
मला भलतं कॅल्शियम कमी आहे.
हा कॅल्शियम किंवा काही, तवा माती खावाटती, दात सळसळ करते, बरोबर आहे. तर मग यावेळेस फक्त केशर खाय, मग तेव्हा तो बाळ जे आहे तो गोरं होईल, बरोबर आहे.
हम्म.
तर चालेल, धन्यवाद.